महत्त्वाची बातमी. R C C P L M P Birla कंपनीत आयटकच्या नेतृत्वात बेमुदत कामबंद आंदोलन सुरू. वणी उपविभागातील मुकुटबन येथील R C C P L M P Birla cement कंपनीमधील कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज सहा नोव्हेंबरला पहाटे पाच पासून बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली. हे आंदोलन जनरल इंडस्ट्रीज कामगार युनियन आयटकच्या नेतृत्वाखाली सुरू झाले असून कामगारांनी शंभर टक्के प्रतिसाद दिला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व आयटकचे अध्यक्ष व वणी विधानसभा क्षेत्रातील प्रखर लढवय्ये नेते कॉम्रेड अनिल हेपट करीत आहेत. त्यांच्यासह कॉम्रेड अनिल घाटे आणि कामगार मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले आहेत. कामगारांनी कंपनी प्रशासनाला दिलेल्या अल्टिमेटममध्ये किमान वेतनानुसार वेतन देणे, कामाचे तास कामगार संहितेनुसार ठेवणे, तसेच कार्यस्थळाचे वातावरण सुविधाजनक बनविणे अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती युनियनतर्फे देण्यात आली आहे.
आता मी सांगितलं ना संरक्षण काय आहे.